गणपती बाप्पा मोरया! Ganeshotsav दोन हजार पंचवीस, दिवस पाचवा. आज वार रविवार आणि रविवारची सकाळची खूप धमाल. आजचा दिवस आरंभ प्रिस्कूल आणि यशज्ञान इन्स्टिट्यूटसाठी विशेष ठरला. एकतर सुट्टीचा दिवस आणि आमच्या अबॅकसचे विकेंडची बॅच. सकाळच्या मंगळ वेळेला बाप्पाची आरती अतिशय थाटात पार पडली. अबॅकस क्लासचे student, coaching science point coaching student या सगळं विद्यार्थ्यांनी अतिशय जोरदार आरती केली. आरतीच्या गोड स्वरांनी वातावरण भारावून गेले. चिमुकल्या बालकांनी आपल्या निरागस आवाजात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष केला, तर विद्यार्थ्यांच्या सामूहिक आरतीमुळे सगळीकडे भक्तिभावाचा दरबार सजला. सुंदर सजावट, झगमगणारे दिवे, फुलांच्या आरासीत बाप्पा विराजमान झालेले पाहून प्रत्येकाचे मन प्रसन्न झाले. या सर्व प्रसंगी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उत्साहाने सहभागी झाले. आरतीनंतर सर्वांनी मिळून बाप्पाच्या चरणी मनोकामना व्यक्त केल्या आणि आशीर्वाद घेतला. भक्तिभाव, आनंद आणि एकाग्रतेचा हा सोहळा गणेश सगळ्यांसाठी अस्व अविस्मरणीय ठरला. गणेशोत्सव म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर एकतेचा, संस्काराचा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. आजची सकाळची आरती हा संदेश सर्वांना देऊन गेली. भक्तीतून आनंद आणि आनंदातून नवी ऊर्जा मिळते. खरोखर आजचा रविवार मुलांसाठी आणि पालकांसाठी, सगळ्या आरंभ आणि यशज्ञांच्या शिक्षकांसाठी अतिशय उत्साह, आनंद आणि भक्तिमय ठरला. या सर्वांना अशीच बाप्पाची एनर्जी लाभत राहो आणि बाप्पाची कृपा सगळ्यांवर बनून राहो. गणपती बाप्पा मोरया!